नमस्कार मंडळी, हा बघा, हा विहीर आहे आणि हा विहीरचा मोटरचा MCB हा ट्रिप मारत आहे, ट्रिप मारतो आहे.
लय मोहन फोरी रे बोले म्हणलं मी.
चालू केल्यानंतर लगेच MCB याची दोन MCB ट्रिप मारत आहे.
ते चालू करा बरं एकदा,
आता बघूया आपण, तुम्हाला मी चालू करून दाखवतो.
बटन दाबा ना.
बघा, अशा प्रकारे MCB हा ट्रिप झालेला आहे. आता आपण हा जुने MCB काढून या ठिकाणी नवीन MCB लावूया.
ते आमच्या मालकाला पाहावं लागेल.
आता मी ते लावतो. हे बघा, आता मी अगोदर MCB काढून घेतो आणि हे बघा, आता मी नवीन MCB हे टाईट करत आहे, फिटिंग करत आहे. आता ते मी फ्यूज अगोदर काढून घेतलेले आहेत. नंतर मग बंद लाईनमध्ये आता MCB हे मी नवीन वायरिंगला खाली जोडून बघतो आहे, कारण की लावल्यानंतर परत काढण्यासाठी वेळ जातो, त्यासाठी मी आता खालीच त्यांना एकदा कनेक्शन करून घेतो. आता मी अशा प्रकारे कनेक्शन केलेले आहेत.
चालू करून पाहू आपण पहिले खालीच आहे की नाही.
कनेक्शन केल्यानंतर आता मी परत एकदा फ्यूज टाकून घेतो. फ्यूज टाकल्यानंतर आता मी बघा, तर मी फ्यूज टाकलेले आहेत आणि परत MCB हा चालू करून बघतो.
लावा
बघितलं, MCB हा परत ट्रिप झालेले आहेत.
लावा द्या.
म्हणजे जुने MCB जे आहे आपले ते ओके होते. आता मी परत जुने MCB लावून घेतलेले आहेत. आता आपल्याला प्रॉब्लेम हा वेगळीकडे असेल, तो प्रॉब्लेम शोधायचा आहे. तो प्रॉब्लेम शोधूया आपण. आता मी परत ट्रायल घेऊन बघतो एकदा. बघा, परत ट्रिप झालेला आहे फिटिंग केल्यानंतर, जुने MCB लावल्यानंतर. आता आपण याचा प्रॉब्लेम बघूया.
नाही होते ते, बदलावं लागेल त्याला.
आता हा विहिरीच्या वायरी एकदा आपण चेक करूया.
मोटर बघावं लागेल, मोटर
विहिरीजवळ ज्या मोटरच्या वायरी आहेत त्या बघू. हे बघा, इथं हा, हे बघा मित्रांनो, या इथे एक जॉईंट लावलेला होता आणि तो जॉईंट हा जळालेला आहे.
विजय आहे का?
आता आपण नवीन जॉईंट कनेक्शन मारलेले आहेत. आता आपण एकदा स्टार्टर ऑन करून बघूया.
करा चालू आता.
आता मी परत स्टार्टर ऑन करतो, तर बघा मोटर ही चालू झालेली आहे, ट्रिप झालेली नाही. म्हणजे आपला फॉल्ट ही वायर जळालेली होती. बघा मित्रांनो, फॉल्ट हा वायरमध्ये असतो.
चालू झाली का?
MCB हा कधीही वायरमध्ये पाणी पण आलेलं आहे बाहेर आणि आपली मोटर ही सुरळीत चालू झालेली आहे. ओके, धन्यवाद. बघितलंच मित्रांनो, आपली मोटर ही आता सुरळीत चालू झालेली आहे, कारण की MCBमध्ये हा प्रॉब्लेम नव्हता. प्रॉब्लेम हा मोटरची वायर ही एका ठिकाणी जॉईंट केलेली होती आणि तो जॉईंट शॉर्ट सर्किटमुळं जळालेला होता. जळालेला असल्यामुळं हा MCB trip मारत होता, त्यामुळे आपली मोटर ही चालू होत नव्हती. तर तुमच्या लक्षात आलेलं असेल की केव्हाही कोणाला हा प्रॉब्लेम असा झाला तर अगोदर मोटर चेक करावी, नाहीतर मोटरची जी वायर केबल असते ती एकदा चेक करून घ्यावी. मी तुम्हाला उलट्या पद्धतीने दाखवलं, जेणेकरून शेतकरी हा असा परेशान व्हायला नको, यासाठी मी तुम्हाला ते दाखवले. तरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.